मराठ्यांच्या शेकडोचा बळी गेल्यापेक्षा एकाचा बळी गेलेला बरा; जरांगे पाटील उपोषणावर ठाम. आजपासून आमची पुढची रणनिती सुरू झाली. मनोज जरांगे पाटील यांचा सरकारला इशारा. येत्या वीस तारखेला पुन्हा आमरण उपोषण करणार. वीस तारखेला महाराष्ट्रातल्या मराठ्यांची बैठक ठरवली जाणार. दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवायच्या की पाडायच्या याबाबत बैठकीत निर्णय होईल: जरांगे पाटील. छगन भुजबळांनी धनगर बांधवांची वापर करून राजकीय फायदा घेऊ नये. धनगर आणि मराठ्यांनी वैर भुजबळांनी लावलं. आजपासून आमची पुढची रणनिती सुरू झाली असून येत्या वीस तारखेपासून कडक आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे. मराठ्यांचे शेकडो बळी गेल्यापेक्षा उपोषण करून एकाचा बळी गेलेला बरा असं जरांगे पाटलांनी सांगितलंय. ते अंतरवाली सराटीत पत्रकारांशी बोलत होते. तेरा तारखेचा सरकारला दिलेला वेळ संपला, मात्र सरकारकडून अद्याप कोणताही प्रतिसाद मिळालेला नाहीये. येत्या वीस तारखेला महाराष्ट्रातल्या मराठ्यांची बैठक कधी घ्यायची हे ठरवलं जाईल असं जरांगे पाटील यांनी म्हटलंय. या बैठकीत दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर मराठ्यां मराठ्यांनी लढायचं की पाडायचं याचा निर्णय घेण्यात येईल असं जरांगे पाटील म्हणाले. त्याचबरोबर लक्ष्मण हाके हे आमचे विरोधक नाहीत, त्यामुळे त्यांच्यावर मी बोलणार नाही. मात्र धनगरांना एस टी प्रवर्गातून कसं आरक्षण मिळेल हे त्यांनी पाहिलं पाहिजे. छगन भुजबळांनी धनगर बांधवांचा वापर करून राजकीय फायदा घेऊ नये. मराठा आणि धनगरांचं वैर हे छगन भुजबळांनीच लावून दिलं असल्याचंही जरांगे यांनी म्हटलंय.
दादा, दोनशे अठ्ठ्याऐंशी लढायची की पाडायची याबाबत समाजाची बैठक कधी आणि केव्हा होणार आहे?
वीस तारखेला आमरण उपोषण करणार आहे, पण मी ह्यावेळेस तर खूप कठोर करणार, कारण शेवटी माझी शक्तीच ती आहे, माझ्या समाजाची शक्तीच ती आहे. हे शांततेचं जे चाललेलं युद्ध आहे हे दहा अकरा महिन्यापासून हे नाही पेलत कोणाला, म्हणून शेवटी समाजाची इच्छा नाही आहे मी उपोषण नाही करावं, परंतु मी मन बदलिली. लोक म्हणतात लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. मला असं वाटतं कोटीना लोक जगले पाहिजे, एक मेला तरी चालेल, कारण लाखो मारायचे आणि एकाने जगून काय करायचं, त्यापेक्षा आपलं एकाचं बलिदान गेलं तरी चालतं, परंतु समाज मात्र मोठा झाला पाहिजे, समाज सुखी झाला पाहिजे. त्यासाठी मला एकदा असं वाटायला लागलं की आपण एकदा करून सरकारच्या लक्षात आलं तर आलं, शेवटचा आपण हे केलेलं उपोषण याच्यात जर ते झाले शहाणे तर ठीक, नसता मग वीस तारखेला तारीख डिक्लेअर करणार आहेत आम्ही की महाराष्ट्रातल्या मराठ्यांची बैठक कोणत्या तारखेला घ्यायची आणि मुंबईला कधी जायचं, याबाबत वीस तारखेला तारीख डिक्लेअर करणार आहेत बैठकीची. आणि त्यावेळेस ठरवू की ज्यावेळेस महाराष्ट्र जमल त्या टायमाला जी तारीख ठरवली जाईल वीस तारखेला, त्या तारखेला महाराष्ट्रातले मराठी येतील, तिथं ठरवू पाडायचे का उभ्या करायचे त्या बैठकीत. वीस तारखेला महाराष्ट्राची बैठक नाही आहे, वीस तारखेला आमरण उपोषण आहे. फक्त वीस तारखेला महाराष्ट्रातल्या मराठ्यांची कोणत्या तारखेला बैठक हे ठरवलं जाणार आहे आणि त्या दिवशी मात्र कायम फायनल होणार आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडायची का उभा करायची.
अल्टिमेटम संपलेला आहे काल. अ, सरकारकडून काही सूचना तुम्हाला मिळाली का? कोणी कोणाचा फोन वगैरे आला आला होता का की अजून काही वेळ थांबा किंवा काय नेमकं सुरू आहे म्हणून?
नाही नाही, काय रे, फोन नाही आला कोणाचा, काय नाही. सांगतील शंभूराजे साहेब सांगतील किंवा त्यांचे लोक पाठवतील काय झालं आहे हैदराबादवरून, काय मिळालं आहे सांगतील ते, काय काय झालं आहे ती बघूयात, काय मिळालं आहे की नाही सांगतील. येईल त्यांचा फोन किंवा त्यांचे लोक येतील, आणि नाही आला तर आमची आता तयारी सुरू झाली.
दादा, काल ओबीसी आरक्षणाचे जे नेते आहेत लक्ष्मण हाके यांनी असं सांगितलं की सगळे सोयऱ्याची जर अंमलबजावणी सरकारने केली तर आम्ही मुंबई जाम करू. यावर आपली प्रतिक्रिया?
नाही नाही त्यांच्यावर नाही उत्तर देत आम्ही, कारण त्यांना विरोधक मानलेला नाही. ज्या माणसाला आपण विरोधक मानत नाहीत त्यांच्याविषयी नाराजी व्यक्त करायची नाही आणि राग पण व्यक्त करायचा नाही आणि आनंद पण नाही. कारण स्वतःचा समाज, समाजाला असं वाटतंय की एस टीतून जर आरक्षण मिळालं, धनगर बांधवांना असं वाटतंय की आपल्या लेकराला आणखीन जास्तीच्या सुविधा मिळतील, याच्यात तर काय हे खाऊ देत नाहीत आणि मिळत पण नाही. त्यामुळं त्यांचा आग्रह तिथं आहे. छगन भुजबळनं ते काम करणं खूप गरजेचं आहे. एस टी आरक्षण धनगर बांधवाला मिळालं पाहिजे, म्हणजे गोरगरीब धनगरांना जास्तीच्या सुविधा मिळतील आणि ते पोरं अधिकारी होतील, मोठे होतील. उगाच छगन भुजबळनं सामान्य धनगर बांधवांचा असा वापर करून स्वतःचा राजकीय फायदा उचलू नये. धनगर बांधवांना, गोरगरिबांना किती फायदा होईल हे छगन भुजबळनं बघितलं पाहिजे. हे करता करिता सगळा छगन भुजबळ आहे. यांनी काहीही म्हणले तरी आमची त्यांच्यावर रागही नाही, नाराजी पण नाही आणि धनगरांचं आणि मराठ्यांचं कधी वैर नव्हतं बी. छगन भुजबळने आमचं वैर लावू नये.
ठेवून आम्ही बस हातावर हात ठेवून आम्ही बसलेलो नाही. आमचं काम रोज सुरू आहे.
आम्ही कुठं म्हणलो तुमचं काम सुरू नाही, आणि आम्ही कधी म्हणणारही बी नाहीत ना. परंतु आम्हाला जे दिसतंय त्यावर आम्हाला काम करणं गरजेचं आहे, कारण मला माझा समाज महत्त्वाचा आहे, समाज माझ्यासाठी मोठा आहे. एक महिन्याचा वेळ दिला आहे, त्या महिन्यात काय झालं आहे, काय केलं आहे हे लक्षात आलं आहे आमच्या.
क्या हुआ है, कैसे कैसे हुआ वो, कल की सभा कैसी हुई वो एक।
त्याच्यामुळं आम्ही कुठं म्हणलो की तुमच्यावरचा आमचा विश्वास उडाला आहे किंवा तुम्ही आम्हाला काय केलं आहे. आम्हाला एक कळालं आहे, आम्हाला तेरा तारखेपर्यंत आरक्षण नाही मिळालं हे आम्हाला पक्का माहीत. बाकीचा दोष आम्ही तुम्हाला देत नाहीत किंवा देऊन उपयोग बी नाही. तुम्ही चुकीचे जरी आम्ही म्हणलो तरी उपयोग नाही आहे, कारण आम्हाला तर तेरा तारखेला आरक्षण मिळालं नाही. पुढची रणनीती आमची सुरू झाली. आजपासून आमची पुढची रणनीती सुरू झाली. आम्ही संयमच बाळगलेला आहे. संयम बाळगला नसता तर शंभूराजे साहेबांचा शब्द आम्ही पाळला नसता किंवा त्यांना दिला नसता. आम्ही संयमच आहेत. बहुतेक फडणवीस साहेब करू देत नसतील किंवा मराठ्यांना काही मिळू देत नसतील, कारण त्यांना छगन भुजबळ गरजेचा दिसतोय असं. कारण लक्षात येत आहे अजित पवारांचं चाललेल्या त्यांच्या पक्षात असणारे दोन तीन पालकमंत्र्यांचं मराठ्यांच्या विरोधातलं षडयंत्र, बीडमध्ये मराठ्यांना गोरगरिबांना होणारा त्रास हे लक्षात येत आहे. आणि फडणवीस साहेबसुद्धा एखाद्या वेळेस मराठ्यांना आरक्षण मिळू नये म्हणून दबाव आणत असतील बाकीच्या मंत्र्यांवरती सगळ्याच. आणि काही मंत्री आहेत तर ते मराठ्यांवरती अन्याय करतायत. संयम आम्हीच बाळगायचा किती दिवस, ह्यो बी आमच्या पुढं प्रश्न आहे आता. ठीक आहे, आता तेरा तारखेपर्यंत मराठ्यांना आरक्षण नाही मिळालं, कसं मिळवायचं ते आता बघतो आम्ही.
आज.